चला तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. अं, माझी काही कामं झालीत, काही राहिलेली आहे. आंघोळ, धुणं वगैरे हे सगळं झालं आहे आणि स्वयंपाकच माझा बाकी होता. तर म्हटलं चला इथूनच आपण ब्लॉग स्टार्ट करूया. तर मी बनवत आहे स्वयंपाक. म्हटलं चला आज भोपळा बनवूया, मस्त भोपळ्याची भाजी करू. त्या दिवशी मी मंडीमध्ये गेले होते ना, तर भरपूर असं भाजीपाला घेऊन आले होते. तर दोन तीन दिवस तो भाजीपाला गेला आणि भोपळाच राहिला होता मागे आज शेवट. तर म्हटलं चला आज भोपळ्याचीच मस्त भाजी बनवूया आणि माझा व्लॉग बी चालू होईल, तर त्याच्यामध्ये रेसिपी दाखवूया भोपळ्याची. तर भोपळं आवडतं मला म्हणूनच मी बनवत होते. घरामध्ये कोणाला आवडत नाही भोपळा. दीदी खात नाही, दीदीचे पप्पा खात नाही, दादू खात नाही आणि मी एकटीच होते या भोपळा खायला. पण म्हटलं चला आता आज माझ्यासोबत सगळे खातील, तर म्हणूनच मी हा भोपळा बनायला घेतला. आणि त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ टाकायची मस्त शिजायला, खूप छान लागतो बघा. शेंगदाणे, मिरची आणि लसूण असं मस्त थोडंसं आबडधोबड वाटून घ्यायचं. भोपळा आणि डाळ मस्त शिजवून घ्यायची आणि मस्तपैकी असा तेलामध्ये बनवायचा. इतका छान लागतो ना खायला. तर गावाकडं खूप खातात याला, इकडं नाही मला म्हणजे एवढं दिसत काही, पण खातात ज्याला आवडतं ते खातं. पण गावाकडं ना जास्त खातात याला भोपळ्याला, चिक्की. इकडं जास्त डांगरच असते. मला बाया येतात ना भाजीपाला विकायला, तर डांगरच खूप असते त्यांच्याकडे. गाड्यांचा इतका मध्ये मध्ये आवाज आहे ना, रोडवरच आमचं घर आहे ना, त्यामुळं हा प्रॉब्लेम होतो आहे. कारण की गाड्या जातात ना बाहेरून, तर खूप आवाज येतो आहे हॉर्नचा. जाऊ द्या आता त्याच्याकडं काय, थोडंसं दुर्लक्षच करा आणि माझ्या ब्लॉगकडे लक्ष द्या. आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण की खूप मेहनत करावं लागते एक एक ब्लॉग बनायला. मला पहिलं सोपंच वाटत होतं, पण जेव्हापासून मी बनवते ना तर खरंच खूप मेहनतच करावं लागते. जेवढे बी बाया बनवत असतील ना त्यांना बी खूप मेहनत घ्यावं लागते हे बनवायला, की कसं करावं लागतं, एक एक अशी क्लिप कशी घ्यावं लागते, खूप कष्ट करावं लागते, तेव्हा कुठं फळ भेटतंय त्याचं. तर पूर्ण बघा आणि आवडला असेल तर नक्कीच तुम्ही बी लाईक आणि सबस्क्राईब करा. मग काय, मी लगेच लसूण सोलायला घेतला. म्हणलं चला आता लसूण सोलते मस्त, त्याच्यामध्ये वाटण वाटून टाकते, छान होईल मग भोपळा. आणि अजून बाकीची कामं म्हणजे काय, आता फक्त पोळ्या आणि भाजी झाली का पोळ्या बनवायच्या. मग मुलाचं काय आवरूनच घेतलेलं आहे, माझं आवरायचं, मग शाळेत जायचं सोडायला त्याला. अजून रिक्षाचा प्रॉब्लेम असतो, रिक्षा लागत नाही, कवर तिथं उभा राहावं लागतं, तेव्हा आम्हाला कुठं रिक्षा लागतो. नाही तर शहागंज इथून जयस्वाल हॉलपासून तर बिलकुल रिक्षाच लागत नाही आम्हाला. तर तिथं पुढे एकदम संभाजी पुतळा आहे ना, संभाजी पुतळा, तिथं पायी पायी जावं लागतं, तेव्हा तिथून आम्हाला रिक्षा लागतात. कधी कधी काय यायचं, दररोजच आम्हाला तिथपर्यंत जावं लागतं, तेव्हा आम्हाला तिथूनच रिक्षा लागतो. टी व्ही सेंटरपासून मी खाली पायी पायी गेलं ना, तिथून आम्हाला रिक्षा लागतो. तसं अलीकडे लागतच नाही, कारण की शहागंजमध्ये इथून कोणी एवढं म्हणजे जात बी नाही. आणि ज्या दिवशी जास्त हे कोणी असले ना तर फुल रिक्षा भरायला असते, त्या दिवशी आम्हाला जागा राहत नाही, असं काही होऊन जातं. मग आम्हाला तिथपर्यंत पायी पायी जावं लागतं.
चला तर मग मी आता मुलाचा डब्बा भरत होते, पाण्याची बॉटल भरून ठेवली. म्हटलं चला आता डब्बा, आणि त्याला आज डब्याला चिवडाच पाहिजे नव्हता. तो म्हटला मला आज भाजी पोळी नको, मला चिवडाच दे, मी चिवडाच खाणार. घरी बी त्याने आज चिवडाच खाल्ला आहे आणि अजून म्हणजे चिवडाच खातोय आणि डब्याला बी त्याला चिवडा पाहिजे नव्हता. ती माझ्या नंदाची मुलगी आहे, दोघं जण असा धिंगाणा घालत असतात ना. तिची आणि याची दोघांची शाळा म्हणजे ती अंगणवाडीत आहे आणि माझा मुलगा तिसरीमध्ये आहे. पण शाळेत सोबतच जाते, सोबतच येते, जाणं येणं सोबत आहे त्यांचं. त्यामुळं आणि बोलायच्या वेळेस माझ्याकडून थोडेफार काही मागं पुढे होत असेल तर प्लीज मला माफ करा, कारण की मला एवढं काही जमत नाही ना व्लॉग काढायचं, तर होतं आहे कधी कधी असं माझ्याकडून. तर तुम्ही समजू शकता की मी नवीनच आहे, मी काही एवढं याच्यातलं हे नाही आहे, त्यामुळं होतं माझ्याकडून मागं पुढं बोलणं कधी कधी. मग काय मी मिरची, लसूण आणि शेंगदाणे हे सगळं बारीक करून घेतलं. जास्त बारीक बी नाही करायचं त्याला, थोडंसं असं खरबडच वाटून घ्यायचं आबडधोबड, आणि तेल टाकून मस्त तेलामध्ये असं तळून घ्यायचं, परतून घ्यायचं. थोडासा परवीन मसाला टाकायचा त्यात, जिरे मोहरी टाकायची. इतकं छान होतं ना भोपळा पिवळा खरंच. आणि जास्त पाणी टाकायचं नाही, जास्त पाणी टाकलं ना तर बिलकुल म्हणजे चांगला होतच नाही तो. त्याला थोडंसंच पाणी पाहिजे, म्हणजे असं घट्ट छान लागतो तो. आपण कशी सोयाबीनची भाजी घट्ट बनवतो, पनीर भाजी, सोयाबीन भाजी, तसंच हा भोपळ्याचं बी आहे. एकदम असं म्हणजे नॉर्मलच पाणी टाकायचं, यात जास्त बी नाही टाकायचं ते, नाही तर भोपळ्याची काहीच चव लागत नाही मग. तर चला माझं इथं झालं होतं आता अर्धं काम, म्हटलं चला आता पटापटा उरकून घेते. आणि एक हा एकाच हप्त्यामध्ये मी एक ब्लॉग टाकत असते, कारण की माझ्याकडून म्हणजे असं दोन तीन दिवसाला बनवणं होत नाही आहे ना. आणि बनवणं म्हणजे बाहेरच बनावं लागतं जास्त करून, तर त्याला जास्त लाईक सबस्क्राईब भेटतात. आता माझं कसं आहे, सगळं घरातच काम असतं आहे, त्याच्यामुळं मला घरातच बनावं लागतं ना, बाहेर कुठं मी जात नाही, घरीच असते. आणि गेले तर मुलाला सोडायला फक्त शाळेमध्ये, आणि तिकडून आणायला तर त्याचे पप्पाच त्याला घेऊन येतात, मला फक्त सोडायला जावं लागतं. आणि घरचेच कामं असतात, त्याच्यामुळं मी बाहेर कुठं ब्लॉग बनवू, जे काय आज ते घरामध्ये किचनमध्येच असते माझं बस. तर लाईक आणि सबस्क्राईब करा प्लीज याला बघत असताना तर. आणि कधीमध्ये जात असते मी बाहेर तर तिथं बी बनवत असते मी. तिथं म्हणजे असे मोठा झाला तर मोठा, छोटा झाला तर छोटा, असं बनवत असते मी. आता लवकरच माझा गावाकडचा बी ब्लॉग येईन पुढच्या हप्त्यामध्ये, कारण की मी जाणार आहे ना गावाकडं. तर त्यांनी गहू ते लावलं आहे ना माझ्या आईनी त्यांनी, तर भरपूर एकदम छान आहे तिकडं. तर मी गेलं का नक्कीच एखादा ब्लॉग तिकडं बनवतेच, कधी बी गेलं का. तर महिन्यातून एकदा दोनदा माझी चक्कर होतच असते. तर मी आता जाणार आहे ना पुढच्या हप्त्यात, तर तिकडं बनवीन, तर येईनच पुढच्या हप्त्यामध्ये, तुम्ही तर बघाच.
आलं की त्याला बी लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण की गावाकडचं खूप छान असते ना बघायला. आणि कधी कधी काय होऊन जातं ना, मीच असं तिकडे इतकं रमून जाते की मलाच लक्षात राहत नाही कधी कधी काढायचं असं होऊन जातं. मग आता ते सगळे आई वडील भाऊ आणि भाऊजाया असतात, तर त्यांच्यामध्ये बोलायला बसायला बी टाईम भेटला पाहिजे ना आपल्याला. नुसतंच फोन फोनमध्ये म्हटलं तर मग ते बी चांगलं वाटत नाही, तसं बी गेलं का पाहुण्याकडे, त्याच्यामुळं जास्त फोनमध्ये बी लक्ष नाही ना घालू वाटत. जेवढं होईन काय तेवढंच मी काढत असते आणि तेच शूट करून टाकत असते. तर आता इथं मी भोपळा म्हणजे तेलामध्ये पहिलं मसाले वगैरे सगळं तळून घेतलं आहे आणि भोपळा मस्त असं त्या झारणीनं असं गाळून त्याच्यामध्ये टाकून दिला. पाणी नाही टाकायचं त्याचं शिजलेलं, त्याच्यातून भोपळा काढून घ्यायचा आणि मस्त त्या कढईमध्ये आता बनवून घेतला आहे. आणि थोडंसंच पाणी टाकलं, जास्त बी नाही टाकलं. म्हटलं चला आता हे काम उसर आपण बाकीचं बी करून घेऊया. मग काय म्हटलं चला आता. आणि थंडी काय आज एवढी नव्हती आहे, त्याच्यामुळं अंगामध्ये स्वेटर नाही, नाही तर माझं नेहमी स्वेटरच असते अंगामध्ये, खूप थंडी असते हो त्याच्यामुळं. आणि फरशी जास्त थंडी पडते ना, तर म्हणूनच स्वेटर मी काढतच नाही अंगातून. मग कुठं बाहेर जायचं असलं का तेव्हाच कधीमधी काढते, ते बी जास्त ऊन असलं तर. आता बारा वाजले म्हणजे बारा वाजतच आले होते ना, तर एवढा काय थंडी वाजत नाही. म्हटलं चला आता स्वेटर काढलं बी तर चालतंय. मग काय, मग अशी सगळी कामं घरातली उरकून आणि मग दादूला घेतलं, दादूची बॅग पॅक केली आणि मग आम्ही असं निघालो. आता आम्हाला ना प्रणव मेडिकलपासून पायी पायी जावं लागतं टी व्ही सेंटरपर्यंत, तर तिथपर्यंत आम्ही पायी पायी गेलो की म्हणजे मध्ये रिक्षा लागतच नाही आणि एवढ्या जाग्यात तर खरंच लागत नाही रिक्षा, तिथून पायी पायीच गेलो. हे बघा टी व्ही सेंटरलाच आहे आम्ही सध्या चाललो आहे पायी पायी. आणि प्रणव मेडिकलपासून आम्ही पायी पायी येतो आहे तर डायरेक्ट टी व्ही सेंटरपर्यंत. मग तिथून आम्हाला रिक्षा लागला तर आम्ही आता निघालो तिथून आणि शहागंजमध्ये उतरलो. आता शहागंजमध्ये उतरलं ना गांधी पुतळ्याजवळ, तिथून बी आम्हाला पायी पायी जावं लागतं एकदम खाली. तिकडं माहिती असेल बघा तुम्हाला, गणपती बघायला गेले असतील कधी ना, तर मोठा गणपती बघा शाळापाशी, मराठा हायस्कूल शाळा आहे माझ्या मुलाची. हे बघा हा गणपती आहे तोच. तर ह्या गणपतीच्या मागेच माझ्या मुलाची शाळा आहे मराठा हायस्कूल, तिथे त्याला मी शाळा सोडायला जात असते. पायी पायी इतक्या लांब जावं लागतंय गांधी पुतळ्यापासून. तर हे बघा तो वापिस येत होता, मम्मी चाल तू माझ्यासोबत, गेटपाशी सोडलं तर जायनच नाही, तर मग त्याच्यासोबत गेले तर गेला. मग काय त्याला सोडून घरी आले आणि इतकं पायी पायी चालते ना, तर सकाळी मी नाश्ता बी नव्हता केला आणि स्वयंपाक वगैरे झाला ना, त्या ह्याच राड्यामध्ये त्याला सोडायला बी गेले तशीच, मग जेवण काही झालंच नाही. मग खूप भूक लागली होती, म्हटलं चला आता पहिलं जेवण करून घेऊ आणि राहिलेली कामं नंतर करून घेऊ, कारण की स्वयंपाक बनवून गेले होते तर तेच भांडे माझे थोडेसे पडले होते. तर म्हटलं चला तिथून आल्यावर घासून. हे बघा आपली एकदम छान अशी घट्ट भाजी झालेली आहे ना, आणि खायला इतकी छान लागते ही भाजी. एखाद्या दिवशी नक्कीच बनवून बघा तुम्ही, की खरंच म्हणता किती छान भाजी लागते म्हणून भोपळ्याची.
तर मला लागली होती भूक, तर मी म्हणजे खूप भूक लागली होती मला. तर म्हटलं चला आता पटकन वाढून घेते आणि जेवण करते पहिलं, कारण की सकाळचं जेवण केलं नव्हतं. कामं वगैरे असतात मागं ना, तर जेवण कधी असं होतं आहे मागं पुढं. तर म्हटलं चला आता लगेच वाढून घेतलं आणि पटकनच अशी जेवायला बसले होते. म्हटलं चला मग जेवण झाल्यावर थोडासा आराम पण होईल, पण नाही आराम तर होत नाही. काही ना काही कामं घरचे असतात, तेच करावे लागतात. कारण की राहिलेली कामं घरचे जे शाळेमध्ये मी जायच्या आधी जे टाकून गेले होते ना, तेच कामं मला मग नंतर जेवण झाल्यावर बी करावं लागतात. तर म्हटलं चला जेवण वगैरे माझं झालं होतं, भांडेच राहिले होते घासायचे आणि मग झाडून वगैरे घेतलं. तर जेवण झाल्यावरच कामावून येत असतात एक म्हणजे दोन अडीच वाजता, त्यांना जेवण वगैरे द्यावं लागतं. अडीचला येत असते, दोन अडीच वाजता येत असतात. तर मी एकटीच होते आज जेवायला, नाही तर नेहमी माझ्यासोबत दीदी असते. दीदी जायला असते ट्रिपला, कारण की तिची ट्रिप होती ना, तर सकाळी सातलाच ती ट्रिपला गेली होती आणि संध्याकाळी सहाला घरी येणार होती. तर तिची ट्रिप होती म्हणून मी आज घरी एकटीच होते. जेवण वगैरे झालं मस्त, असं टी व्ही बघत बसते, सी I D बघत बसले होते आणि मला तो शो आवडतो जास्त बघायला, म्हणून मी तेच बघत होते. तर म्हटलं चला आता थोडासा आराम बी होईल. आणि मग हे येईपर्यंत मी टी व्हीच बघत होते. मग नंतर ते आले आणि दादूची शाळा बी आज तीन वाजता सुटली होती, कारण की त्याची शाळा मुलं सगळे बाकीचे ट्रिपला गेले होते, तर त्याची शाळा तीन वाजेपर्यंतच होती. तर दादू आणि त्याचे पप्पा मस्त घरी आले, मग त्यांना बी जेवण वगैरे दिलं. आणि पाहुणे आले होते घरी मध्येच, तर त्यांना चहा पाणी ते केलं. ते काही दाखवलं नाही मी ह्याच्यामध्ये, पाहुणे वगैरे आलेलं काही म्हटलं नको उगाच कशाला, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, त्यामुळंच मी नाही दाखवलं ते ह्याच्यात. दोघंजण मस्त टी व्ही बघत बसले होते आणि माझं झाडून वगैरे चालू होतं, कारण की आता पाच वाजले होते, संध्याकाळचं काम तेच पुन्हा झाडून भांडे चहा वगैरे. पाहुणे आले तेव्हा आमचा चहा झाला होता. आता नेटक्याच आम्ही चहा वगैरे पिऊनच उठलोय आणि मी झाडूनच काढते. पण ना संध्याकाळी सहा वाजता डब्बल आम्हाला सगळ्यांना चहा लागतो. तर म्हटलं चला आता चहाच बनवूया. तर दूध येणार होतं, तर मग त्यामुळेच मी झाड वगैरे ते चालू होतं, म्हटलं चला तोपर्यंत झाडून वगैरे घेऊ. <clears throat> माझं तेच चालू होतं. आणि मुलाचं बघा बाहेर जाय घरात ये, बाहेर जाय, तेच चालू असतं. एवढा राडा किचनमध्ये पडलेला ना, ह्यो तोच राडा आहे. पाहुणे आले होते, त्यांना चहा पाणी केली ती, तर त्याचाच राडा हे पडलेला आहे. म्हणलं चला आता भांडे वगैरे हे घासून घेते आणि मग डबल अजून पुन्हा चहाच बनवायचा आहे मला.
तर मग मी सगळा राडा किचन पसला आवरून घेतला. आणि संध्याकाळी पुन्हा अजून तेच काम आहे, स्वयंपाक, जेवण, भांडे हेच असतंय. आणि एवढं सगळं दाखवायचं म्हणलं की माझा ब्लॉग जास्त मोठा होऊन जातो. त्याच्यामुळे मी काय करते, सकाळी जे स्टार्ट केला ना तर संध्याकाळच्या चहापर्यंतच दाखवते, तिथून मग नाही दाखवत, कारण की मग खूप मोठा ब्लॉग होऊन जातो, मग बघायला बी जास्त बोर होऊन जातात ना लोक, बघत नाही मग. तुम्हीच खूप बोर होऊन जाता सगळे बघायला, त्यामुळे मी एवढं काही दाखवलं नाही त्यात. मग मी पटकन असं गॅस वगैरे ते सगळं साफ करून घेतलं. म्हणलं चला आता एकदा हे काम झालं ना तर मग बाकीचे कामं नंतर. मग गॅसपाशी घाण असली ना तर बिलकुल काम करायला मनच लागत नाही तिथे, असं वाटतं कधी हे काम होईल कधी नाही. मग गॅस वगैरे पुसून झालं तर झाडून काढलं. म्हणलं चला आता झाडून घेते. त्या दिवशी पाणी आलं होतं ना तर फरशी धुवून काढली होती, तितकी थंडी फरशी पडते ना ती. आणि तसं बी हिवाळ्यामध्ये थंडी म्हणजे फरशा थंडच पडते, खूप थंडी वाजते. आणि आम्ही पाणी आलं की पाणी म्हणजे सगळ्या घरात पाणी होतं ना तर थंडच लागतंय. सध्या इकडे ना प्रचार चालू आहे म्हणूनच असं आवाज येतोय मध्ये मध्ये काही बी, प्रचारच आहे इकडे चालू, त्याचाच आवाज आहे हो, बाकी नाही काही. तर म्हटलं चला आता भांडे घासून घेते. मग भांडे घासायला काढले, खूप मोठे भांडे पडले होते माझे. तर म्हटलं चला आता भांडे घासून घेते एकदा, मग पुन्हा डबल अजून चहा करावा लागतो मला संध्याकाळी सहा वाजता. भांडे वगैरे माझे झाले इथं घासून, म्हटलं आता चला लगे भांडे घासून झाले. तिथं पाणी खूप होतं ना तर ते पाणी मला असं म्हणजे लोटून द्यावं लागतं. आणि जागा इतकी छोटी आहे ना तिथं भांडे घासायला त्याला आमच्या बाथरूमपाशी म्हणजे जागा, मी ती मशीन ठेवलं आहे ना वॉशिंग मशीन, तर बिलकुल जागा पुरत नाही तिथं. तर चला कसं तरी ॲडजस्ट करावंच लागतंय, आपण किरायाने राहतो म्हटलं थोडंसं तर ॲडजस्ट करावंच लागेल आपल्याला. तर मग माझी संध्याकाळची इथं आता देवपूजा चालू होती. म्हटलं चला आता हातपाय वगैरे धुतले, किचनमधलं सगळं काम आवरून झालं. म्हणलं चला आता मस्त इथं देवपूजा करूया, तेच माझं चालू होतं. आणि संध्याकाळी आणि सकाळी दोन टाईम एवढे देवपूजा असली ना की घरामध्ये छान वाटतं बघा. तर मग मी तेच करत होते. म्हटलं चला आता संध्याकाळ झालेली आहे तर देवपूजा करून घेऊया लगेच. आणि मग अगरबत्ती हे दिवा ते लावलं मस्त संध्याकाळचं, छान वाटतं घरामध्ये. आणि आता मला बनायचा होता चहा, तर म्हटलं चला आता दूध बीध मस्त गरम करून घेऊया आणि चहा बनवूया. संध्याकाळचा टायमाला सगळ्याला चहा लागतो. सहा वाजले होते, म्हटलं चला आता एकदा चहा बनवून घेते. मग काय आहे, बाकीचा एवढाच व्हिडिओ आहे माझा. आता आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. चला मग भेटूया एखाद्या पुढच्या नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये असंच. तोपर्यंत बाय.